सुधार समितीच्या पाठपुराव्यामुळे स्फूर्ती चौकातील रस्त्यांचं काम अखेर सुरू झालंय. स्फूर्ती चौक तसंच विश्रामबागमधील नागरिक प्रामाणिकपणे कर भरत असताना देखील त्यांना खराब रस्त्यांचा त्रास सोसावा लागतोय. याबद्दल सांगली जिल्हा सुधार समितीनं महापालिका आयुक्त रवींद्र खेबुडकर यांच्याकडे तक्रार केली होती. या तक्रारीची तातडीनं दखल घेत आयुक्तांनी रस्त्याची पाहणी करण्याचे आदेश दिले होते. महापालिका अधिकाऱ्यांनी सदर रस्त्याची पाहणी करून आज स्फूर्ती चौक येथील विश्रामबाग रस्त्याच्या दुरुस्तीचं काम सुरू केलं. तसंच विश्रामबागमधील इतर रस्त्यांचं कामही लवकरच सुरू करणार असल्याचं महापालिका अधिकाऱ्यांनी समितीच्या पदाधिकाऱ्यांना कळवलं आहे. याबाबत समितीचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट अमित शिंदे, बाळासाहेब कुमे, सुधीर भगत, संजय शिंदे, प्राध्यापक मिलिंद घाडगे, दिलीप गायकवाड, प्रशांत पाटील, प्रमोद भोसले, गीता ठक्कर इतर सदस्यांनी पाठपुरावा केला. रस्त्याचं काम दर्जेदार होण्यासाठी सुधार समिती या संपूर्ण कामावरती लक्ष ठेवून आहे.